27 फेब्रुवारी हा दिवस जगभरात मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने आपण पुढील काही व्हिडिओंमध्ये मराठी भाषेच्या अनेक अंगांची माहिती आपल्या चॅनलवरून पाहणार आहोत. मराठी भाषा ही महाराष्ट्रासह अनेक देशांमध्ये बोलली जाते. जगभरातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये मराठीचा समावेश आहे. मराठी साहित्याची मोठी व्याप्ती आहे. अनेक दिग्गज कवी, लेखक यांनी मराठी भाषांमध्ये उत्तमोत्तम कलाकृती निर्मिती केली आहे. मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी कुसुमाग्रजांचा कायम प्रयत्न राहिला होता, म्हणून त्यांनी त्यांच्या जन्मदिनी आपला मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो. मात्र आपल्याला या अभिजात मराठीचा इतिहास किती जुना आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. भारतातील प्रमुख 22 भाषांपैकी मराठी ही एक भाषा असून मातृभाषा असणाऱ्यांच्या लोकसंख्येनुसार ही जगातली 15वी तर भारतातली तिसऱ्या क्रमांकावरची भाषा आहे. मराठी भाषेचा उदय संस्कृतच्या प्रभावाने प्राकृत भाषेच्या महाराष्ट्रीयन बोलीभाषेतून झाला. पैठण प्रतिष्ठान येथील सातवाहन साम्राज्याचे महाराष्ट्री भाषेच्या प्रशासनात वापर सर्वप्रथम केला गेला. देवगिरीच्या यादवांच्या काळात मराठी भाषा व संस्कृतची भरभराट झाली. शके 1110 मध्ये मुकुंदराज या कवीने विवेक सिंधू या काव्यग्रंथाची रचना मराठी भाषेत केली. मराठीतील हा पहिला ग्रंथ मानला जातो. त्यानंतर शके 1212 मध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना ज्ञानेश्वरांनी केली. यानंतर महानुभाव संप्रदायाने मराठी साहित्यात भक्तिपंथाचा काव्याची मौलिक भर घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि पेशवाईंनी या साम्राज्याचा विस्तार केला. त्यानंतर मराठी भाषेस राजाश्रय मिळाला. 1947 नंतर स्वतंत्र भारत देशाने मराठीला अधिकृत राज्यभाषेचा दर्जा दिला. 1960 मध्ये मराठी भाषिकांच्या एकसंघ महाराष्ट्र राज्यास मान्यता मिळाली आणि मराठीस राज्यभाषेचा मुकुट प्राप्त झाला. साल 1930 पासून मराठी साहित्य संमेलन सुरू झाले. मराठी साहित्य संमेलकांची 1990च्या दशकापर्यंत मराठी साहित्याचा कळस गाठला. सर्वात जुना मराठी लेखनाचा पुरावा इसवी सन 739 सातारा येथे विजयादित्य काळातील ताम्रपटावरती आहे. श्रवणबेळगोळ कर्नाटक येथे सर्वात प्राचीन समजला जाणारा मराठी शिलालेख आहे. या शिलालेखात राजा गंगाराय व त्यांचे सेनापती चामुंडराय यांचे उल्लेख केले आहेत. यावरून आपली मराठी भाषा किती अभिजात आहे आणि किती प्राचीन आहे हे लक्षात येतं. त्यामुळे आता आपल्या या प्राचीन अभिजात मराठीचं संवर्धन करण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. या मराठीचं संवर्धन करण्यासाठी आपण काय करू शकतो ते आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोतच. तोवर चॅनलला नवे असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.